नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आहे Ajju bhoyar patil आणि आपण आहे गुजरात दौऱ्यावर. आज जाणार आहे आपण श्री सोरटी सोमनाथ मंदिर येथे महादेवाचं दर्शन घेणार. जय भोले बाबा की. त्याच्या आधी आपण आलो इथं लक्ष्मी मंदिर, श्री लक्ष्मीनारायण मंदिर, गीता मंदिर, त्रिवेणी संगम, अं, भरपूर काय फिरणार हो. चला की पुढे व्हिडिओमध्ये बघूच आपण कुठं कुठं जाणार आहे. तर अं, सगळ्यात पहिले आपण इथं आलो गीता मंदिर येथे दर्शन घेतलं आणि आपण निघालो आपल्या पुढच्या प्रवासाला. त्याच्यानंतर आपण श्री लक्ष्मीनारायण मंदिर येथे आलो, दर्शन घेतलं. अं, दर्शन घेतलं त्यानंतर इथं बघण्यासारखं खूप आहे हो. भरपूर आम्ही मंदिरं फिरले, नवनवीन गोष्टी बघितल्या. तुम्ही पण जरा घराबाहेर निघा की हो आणि अशा नवीन नवीन गोष्टी बघत जावा. जीवन एकदाच भेटतंय, फुल एन्जॉय करायचा. किती भारी वातावरण आहे ना, हा बघितल्यावर मन तृप्त होऊन जात आहे की हो. आता आपण इथं आलो आहे त्रिवेणी संगम. याची भरपूर गर्दी आणि <laughs> सर्वात मेन म्हणजे पाखरं काय काय खायचे आणि बम <clears throat> जाऊ द्या, चला पुढे जाऊया. आपलं इथे आपण व्हिडिओ वगैरे काढले, फोटो वगैरे काढले आणि इथून आपण आता पुढच्या प्रवासाला जाणार, म्हणजे ते आपलं सोमनाथ बाबाच्या दर्शनाला. आणि आपण पोहोचलेलो आहे सोरटी सोमनाथ येथे. दिसतंय का मंदिर? बाबाचं मंदिर दिसतंय ना? भारी हो. इथं आल्यावर एक वेगळीच फिलिंग आली मग बरं का. इथं आल्या आल्या एक पोरगं म्हणालं की एक चंदन लावून देतोय डोक्याला. तर म्हणलं आयुष्याला पहिलेच चंदन लागलेलं आहे, अजून किती लावतोय? ते म्हणलं ते तुम्ही फुकटाचं लावलेलं आहे, हे आम्ही इकत लावतोय. म्हणलं लाव मग. लावलं ना आम्ही मग एकदम भारी सेल्फी वगैरे घेतला, व्हिडिओ वगैरे काढला नाही. मग समोरच्या प्रवासाला बाबाचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर मन एकदम प्रसन्न झालं आणि आपण आता इथून पुढच्या प्रवासाला जाणार आहे. आमच्या बसेस आमची वाट बघत होत्या. त्यानंतर आम्ही दर्शन घेतल्यानंतर इथून निघालो. आता पुढचा प्रवास आपला खूप छान होणार आहे, कारण की एकदा बाबाचा आशीर्वाद मिळाल्यावर जीवन पण असंच छान होते की हो. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.